रीतसर पावत्या फाडण्याचं काम त्या ठिकाणी चालू होतं. शेतकरी पैसे भरणा करत होते. हे शेतकऱ्यांचे पैसे भरणा करण्याचं काम चालू असताना त्या ठिकाणी मनसेचे कार्यकर्ते आणि त्यांचे एक मॉब जवळपास चारशे पाचशे लोकांचा त्या ठिकाणी जमा झाला आणि त्या ठिकाणी आमचे कनिष्ठ अभियंत्यांना एका झाडाला त्यांनी स्टंटबाजी करायचं म्हणून त्या ठिकाणी त्यांना बांधण्यात आलं आणि त्यांना की मुद्दाम आम्हाला अशा प्रकारची स्टंटबाजी करायची आहे, आम्ही तुम्हाला काही करणार नाही असं त्या कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितल्याचं पाटील म्हणून कनिष्ठ अभियंता आहे त्यांनी मला सांगितलं.